नमस्कार, सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. तुम्ही पाहता L S Marathi. Comedian Kunal Kamra पुन्हा एकदा सोशल मीडियावरील पोस्टमुळे वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कामरानं काळ्या रंगाचा टी शर्ट घातलेला फोटो शेअर केला होता. यावर आर एस एस संदर्भात आक्षेपार्ह मजकूर होता. या पोस्टचा विरोध करत भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चानं नागपूरमधील गणेशपेठ पोलीस स्टेशनमध्ये कुणाल कामरा याच्या विरोधात औपचारिक तक्रार दाखल केली आहे. संबंधित पोस्ट ही जाणून बुजून एका संस्थेचा अपमान करणारी असल्याचा आरोप भारतीय जनता युवा मोर्चानं केलाय. कामरावर तातडीनं कारवाई करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. सांगलीतील विश्रामबाग परिसरात कोल्हा दिसल्याच्या अनेक तक्रारी होत्या. सीसीटीव्ही फुटेजमुळे याला दुजोरा मिळाला आहे. वनविभागाच्या पथकानं परिसरात पिंजरे लावले असून कोल्ह्याला पकडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. नागरिकांनी सतर्क राहावं आणि लहान मुलांना घराबाहेर एकटं सोडू नये असं आवाहन वनविभागाकडून करण्यात आलं आहे. जालना मंठा रोडवरील रामनगर इथं एका हॉटेलवर मागच्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या बेकायदेशीररित्या कुंटण खाण्यावर पोलिसांनी धाड टाकत छापेमारी केली. यावेळी या हॉटेलमध्ये चार पुरुषांसह तीन महिला आढळून आल्या. या चौघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं असून तीन महिलांची सुटका करण्यात आली आहे. कळमनुरीचे Shivsena आमदार संतोष बांगर यांच्या घरी शंभर पोलिसांनी पहाटे धाड टाकून झाडाझडती घेतल्याची माहिती आमदार हेमंत पाटील यांनी दिली. भाजपच्या आमदारांच्या दबावाखाली पोलिसांनी ही कारवाई केली असल्याचा आरोप हेमंत पाटील यांनी केला आहे. या प्रकरणाची दखल eknath shinde यांनी घेतली असून आपण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनाही भेटणार असल्याचं आमदार पाटील म्हणाले. यशवंत बिवलकर यांच्याशी संबंधित चार हजार पाचशे कोटी रुपयांच्या कथित सिडको जमीन घोटाळा प्रकरणाची चौकशी करण्यात येणार आहे. या प्रकरणी राज्य सरकारकडून कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली. आमदार रोहित पवार यांनी सिडकोचे तत्कालीन प्रमुख संजय शिरसाट यांच्यावर घोटाळा केल्याचा आरोप केला होता. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याच्या आक्षेपावर आज सर्वोच्च न्यायालयात पुन्हा सुनावणी होणार आहे. याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. राज्यातील चाळीस नगरपरिषदा आणि सतरा नगरपंचायतींमध्ये पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याची कबुली राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात दिली आहे. विकास गवळी यांनी या संदर्भातील याचिका दाखल केली आहे. निलेश राणे यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्याच्या घरी पैसे असल्याचं सांगत व्हिडिओ काढला होता. त्यावर पैसे व्यवसायातील असल्याचं स्पष्टीकरण देण्यात आलं होतं. यावर निलेश राणे यांनी आव्हान दिलंय. जर पैसे व्यवसायाचे होते तर तिथेच ते पैसे कुठून आले हे पटकन सांगायला पाहिजे होतं. त्या व्यक्तीचं नाव आणि झालेला व्यवहार हा जागेवर सांगायला हवा होता. Income tax entry, G S T number या सगळ्याबाबत खुलासे करावे लागणार. नुसता तो पैसा व्यवसायातला होता सांगून होणार नाही, पुरावे सादर करावे लागतील असं आमदार निलेश राणे यांनी म्हटलंय. बुलढाणा नगरपालिकेसाठी निवडणूक सुरू आहे, मात्र इथं अनेक मतदारांना मतदान करता येत नाही अशी व्यवस्था राज्यकर्त्यांनी करून ठेवली आहे. चाळीस टक्के मतदार मतदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे.
हे सामाजिक मतांचं विघटन करण्याचं मोठं षडयंत्र असल्याचा आरोप आझाद हिंद संघटनेचे ॲडव्होकेट सतीश चंद्र रोठे पाटील. शरद पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या युतीसंदर्भात प्रतिक्रिया दिली आहे. स्थानिक निवडणुकांमध्ये यावेळी राजकारणाचे गट स्पष्टपणे तयार होताना दिसत आहेत, तरीही मतदारच योग्य निकाल ठरवतील, त्यामुळे यात जास्त लक्ष घालण्यासारखं काही नाही. मी पूर्वीप्रमाणेच या गोष्टीपासून दूर असून उरलेल्या काही दिवसात काय घडतं ते पाहूयात, असं पवार यांनी म्हटलंय. या होत्या सकाळच्या काही महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा L S Marathi.